हॅलो फ्रेंड्स, Viva Food Recipesमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज माझ्या मुलीची चाललेली आहे पिकनिक, त्यासाठी मी तिला टिफिन काय देते आणि तिची तयारी सगळं मी दाखवणार आहे.
मुलीची पिकनिक चाललेली आहे तर तिच्यासाठी मी इथे सँडविच तयार करते. इथे गाजर, काही भाज्या घेऊन इथे मिक्स केलेलं आहे, सॉसेस टाकून घेतलेले आहे, पिझ्झा टॉपिंग टाकून घेतले. आता हे याच्यावरती लावून घेते. भाज्या मुलं खात नाहीत, अशा काढून ठेवतात सँडविचमध्ये, म्हणून असं किसून मी टाकलेलं आहे, म्हणजे सर्व भाज्या खाल्ल्या जातात. आपण सर्व सँडविचवरती ना असं लावून घ्यायचे. पिकनिकला कसं आपण सहसा पोळी भाजी वगैरे दिली तर मुलं खायला कंटाळा करतात किंवा मग त्यांचा मूड नसतो मुलांमध्ये. सँडविच कसं पटकन एक एक स्लाइस उचलून ते खाऊ शकतात आणि हे खराबसुद्धा होत नाही. पिकनिकला ट्रॅव्हल्स होतं, ऊन असतं किंवा मग वातावरण बदलत असतं, त्याच्यामुळे कसं काही खराब होण्याची शक्यता असते, म्हणून असं सँडविच कसं पटकन खाता पण येतं आणि खराबसुद्धा होत नाही आहे. सकाळी मी इथे साडेपाच वाजता उठलेली आहे, तिची सातची बस आहे, त्यासाठी पटापट सँडविच तयार करून घेतले. नंतर तिला उठून तिची तयारी करून घेते. इथे बघा लावून घेतले, त्याच्यावरती आपण असं ठेवूयात. इथे तव्यामध्ये मी सँडविच टोस्ट करणार आहे. इथे बटर लावून घेते आणि त्याच्यावरती आपल्याला असं ब्रेड स्लाइस ठेवून घ्यायचे. वरतून मी बटर लावून घेतलेला आहे आणि अल्टीपल्टी करून आपल्याला ते रोस्ट करून घ्यायचे.
पिकनिकसाठी एक दिवस आधीपासूनच तिची तयारी होती. मम्मी टिफिनला काय देणार, मला काय हवंय, हे हवंय, कित्येक गोष्टींची नावं सांगितली, हे बनवून दे, हे बनवून दे. पण कसं टिफिनला खराब होतात गोष्टी, म्हणून आपल्याला देता येत नाही सगळ्या गोष्टी लहान मुलांना. आणि एवढ्या सकाळी उठून करायचं म्हटलं की झटपट काहीतरी होईल अशा गोष्टी करायच्या, कारण ती लहान आहे, तिची तयारी ती करणार नाही, आपल्याला टिफिन बनवूनच तिची तयारी करायची, म्हणून झटपट आणि खराबसुद्धा होत नाही असं आपण सँडविच केलेलं आहे.
सँडविच आपले खूप छान भाजून झालेले आहेत, क्रंचीसुद्धा झालेले आहेत. आता हे काढून आपण कट करून घेणार आहोत. एकदा अल्टीपल्टी करून घेते. आता ह्याच्यामध्ये पुन्हा आपण उरलेले जे स्लाइस आहेत ते आपण टोस्ट करून घ्यायचे आणि हे सुद्धा आपण असेच भाजून घ्यायचे. आता सँडविच आपण कट करून घ्यायचे. छोटे छोटे स्लाइस करते म्हणजे तिला पटकन उचलून खाता येईल. एका सँडविचचे सहा स्लाइस करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हा सुद्धा कट करून घ्यायचा आहे.
इथे टिफिनमध्ये आपण असे सँडविच भरून घेणार आहोत. एका छोट्या डब्यामध्ये तिला सॉस दिलेला आहे. दोन सँडविच तिला टिफिनसाठी आणि दोन नाश्त्यासाठी असे मी चार सँडविच केलेले आहेत. सँडविच तर दिलंच आहे, पण त्याचबरोबर एक फ्रूटसुद्धा तिला कट करून देते. ड्रॅगन घेतलेला आहे, ते आपल्याला कट करून छोटे छोटे स्लाईस करून देते. म्हणजे मध्येच तिला काही खायची इच्छा झाली तर काहीतरी जवळ पाहिजे म्हणून ते असं फ्रूट्स देते तिला. ड्रॅगन तिला खूप आवडतं, त्यासाठी असे छोटे पीसेस करून देते, म्हणजे तिला खायला इझी जाईल. आणि एखादा स्पून त्याच्यामध्ये टाकून द्यायचं, म्हणजे पटकन तिला खाता येईल. इथे बघा, इथे तिचे असे दोन टिफिन तयार झालेले आहेत, सँडविच आणि फ्रूट्स. ते आपण पॅक करून तिच्या बॅगमध्ये भरून घेणार आहोत आणि तिला आता जाण्यासाठी उठवणार आहोत. टी व्ही बघण्यामध्ये दंग येते, तिचंच डान्स तीच बघते. पिकनिकसाठी तयार झालेली ही बॅग, खूप एक्साइटमेंट आहे. कसं वाटतंय?
खूप भारी, असं वाटते कधी पोचेल.
कधी पोहोचते? कालपासून झोपही आली नाही आहे ना, सारखी जा पिकनिकला जायचंय, पिकनिकला जायचंय. चल घे बॅग, आपण जाऊयात
पिकनिकला.
पिकनिकला. निघताना अचानक पाऊस आला आणि मग घाई झाली रेनकोट घालायची.
<laughs> चला बसा, पुढे बस मग मी मागे बसते.
स्कूल जवळ पोहोचले. समोर बस उभी आहे, सगळ्या बस निघालेल्या आहेत, सगळी मुलं आलेली आहेत. पिकनिकला जाण्याची एवढी घाई की मम्मी पप्पा बाय करते तिकडे लक्षच नाही, फक्त फ्रेंड शोधते कोण कुठे बसलेत.
बाय व्यू.
मॉन्टेरिया गावामध्ये पिकनिक गेलेली आहे. पिकनिकचे काही फोटो आलेले ते तुमच्याबरोबर शेअर करते. खूप एन्जॉय केले मुलांनी आणि मुलांना शिकण्यासारखं खूप गोष्टी आहेत. खूप गोष्टी मुलांना समजून देण्याचा प्रयत्न दे केलेला आहे स्कूलमधून. स्विमिंग पूल खूप एन्जॉय. इथे बघा, अशी लाकडी गोष्टींपासून कॅप किंवा टोपली अशा बनवलेल्या आहेत. खरंच खूप छान अशी पिकनिक नेलेली आहे स्कूलमधून. मुलांना काहीतरी शिकता यावं असंच स्कूलमधून पिकनिक काढता यायला पाहिजे आणि तसंच इथून त्यांनी पिकनिक नेलेले आहे. इथे खूप साऱ्या ॲनिमल्सची त्यांना माहिती मिळालेली आहे. खूप साऱ्या गोष्टी बघायला मिळालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा बघू शकता किती मस्त असं ठिकाण आहे हे. आपण सुद्धा जाऊन तिथे व्हिजिट करायला काही हरकत नाही. एवढं सुंदर फोटो बघूनच मला खूप छान वाटलं आणि खूप सुंदर ठिकाण आहे. स्कूल बस पिकनिकवरनं रिटर्न येताना मध्येच ट्रॅफिकमध्ये खूप अडकली. मग आम्ही अर्ध्या रस्त्यामध्ये तिला घ्यायला गेलो चालत. स्कूटी एका ठिकाणी लावून ठेवली आणि आम्ही चालत चालत तिला घ्यायला गेलो. इथे बघा खूप अंधार आहे कारण बस खूप ट्रॅफिकमध्ये अडकले. तिचे पप्पा बसमध्ये चढलेत आणि तिला आणायला सांगतायत. टीचर तिला घेऊन येत आहेत, वाट बघतायत. खूप अंधार आहे आजूबाजूला, व्हिडिओमध्ये खूप काही क्लिअर दिसत नाहीये, पण तरी पण एक आठवण म्हणून ती येते म्हणून ते मी शूट केलं आणि तिचं लक्ष बरोबर माझ्याकडे गेलं आणि तिने हाय केलं मला. ती समोरच उभी होती. टीचर सांगतायत कशी एन्जॉय केलं, काय केलं. तिची तब्येत थोडीशी डाऊन होती, त्याच्यामुळे आम्ही तिला त्यांना सांगितलेलं टीचरना की लक्ष द्या. तर त्या सांगत होत्या तिला काही त्रास झाला नाही, वॉमिटिंग केली नाहीये, खूप एन्जॉय केलं, सगळं सांगत होतं. आणि इथे बघा तिच्याकडे हातात बघू शकता तुम्ही काय आहे, टॉवेल. तिने येताना ओले कपडे बॅगमध्ये न ठेवता टॉवेलचा झोला करून त्याच्यामध्ये घेऊन आली.
एन्जॉय केलं खूप.
वॉटर पार्कला गेली.